बातमी आहे महानगरपालिकेतून. पिंपरी चिंचवड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार बावीसच्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य यांच्या सूचनेनुसार दिनांक एकतीस मे दोन हजार बावीस रोजीपर्यंतची विधानसभा मतदार यादी ग्राह्य धरून त्याची प्रभागनिहाय विभागणी करून प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी आज गुरुवार दिनांक तेवीस रोजी आयुक्त तथा प्रशासक राजेश पाटील यांच्याबरोबरच सहाय्यक आयुक्त निवडणूक अधिकारी बाळासाहेब खांडेकर यांनी पालिकेच्या मुख्य इमारतीत दिवंगत महापौर मधुकरराव पवळे सभागृहात जाहीर केली. या पत्रकार परिषदेचा रिपोर्ट घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहुयात. यावेळी सहाय्यक आयुक्त बाळासाहेब खांडेकर यांनी सर्वांचे स्वागत केले.
यादीचं प्रारूप मतदार यादी आज आपण प्रसिद्ध केलेली आहे. त्या प्रारूप मतदार यादी प्रसिद्धीचं जे शेहेचाळीस आपले वॉर्ड आहेत त्याचं सगळं डिटेल आणि प्रारूप मतदार यादी आपण कुठं प्रसिद्ध करणार आहे, त्याचे आक्षेप काय असतील, आक्षेप कसे घ्यायचे या संदर्भात आपण सगळे डिटेल्स त्याची चर्चा करणार आहोत. त्याचं सगळं डिटेल आम्ही आपल्याला देतो आहे. म्हणजे प्रारूप मतदार यादी कुठं प्रसिद्ध केली जाईल, त्याचे आक्षेप कसे असतील आणि त्यानंतर त्याची अंतिम मतदार यादी त्या आक्षेपावर काय कारवाई कारवाई केली जाईल याचं सगळं डिटेल आम्ही आपल्याला देतो.
सहाय्यक आयुक्त प्रशांत जोशी यांनीही याद्यांविषयी माहिती दिली आणि सदर यादी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर पाहण्यास उपलब्ध केलेली आहे.
आदरणीय कमिशनर सर, अतिरिक्त आयुक्त वाघ सर, सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, आज आपण राज्य निवडणूक आयोगाने आपल्याला ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याप्रमाणे आपली जी आगामी निवडणूक होऊ घातलेली आहे त्या अनुषंगाने आपली सुरुवातीला आपली प्रभागांची प्रारूप रचना झाली, त्यानंतर आपण त्याच्यावर हरकती स्वीकारल्या आणि त्यानंतर अंतिम प्र प्रभाग रचना आपण फायनल केली होती. त्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाने आपल्याला मतदार यादी फोडण्याचा कार्यक्रम दिलेला होता. मतदार जी यादी जी असते, आपण राज्य निवडणूक आयोग स्वतः कुठलीही यादी तयार करत नसतो. भारत निवडणूक आयोगाची जी यादी असते, जी जिल्हाधिकारी प्रसिद्ध करत असतात, तर ती यादी आपण बेस या ठिकाणी मानत असतो. सदर यादी आपल्याला एक एक दोन हजार बावीस या अर्हता दिनांकावर प्रसिद्ध केलेली होती. तर सदर यादीच्या अनुषंगाने आपण सुरुवातीच्या टप्प्यामध्ये त्याचं विभाजन केलेलं होतं. त्यानंतर राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार एकतीस मे अखेर ज्यांची नोंदणी झालेली आहे भारत निवडणूक आयोगाकडे, म्हणजे मतदार नोंदणी अधिकाऱ्यांकडे, त्यांचं पण विभाजन आपण अंतिम प्रभाग रचनेनुसार सेहेचाळीस जे आपले प्रभाग झालेले आहेत त्याच्यामध्ये केलेलं आहे. तर लोकांना एक संधी असावी या दृष्टीने ही प्रारूप यादी आपण प्रसिद्ध करतो आणि याच्या आक्षेपांसाठी आपण वेळ देत असतो. तेवीस सहा दोन हजार बावीस रोजी ही प्रारूप प्रभाग यादी प्रसिद्ध करत आहोत. यावरच्या हरकती ज्या आहेत त्या तेवीस सहा दोन हजार बावीस ते एक सात दोन हजार बावीस पर्यंत आपण घेण्यासाठी सर्वांना संधी देणार आहोत आणि अंतिम प्रभाग न्याय जी यादी आहे ती आपण नऊ जुलै दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध करणार आहोत.
अतिरिक्त आयुक्त जितेंद्र वाघ यांनीही किती मतदार यादीत असतील आणि मतदानाचा हक्क बजावतील याची माहिती दिली.
आपल्याकडे चिंचवड, पिंपरी, भोसरी हे पूर्ण विधानसभा मतदारसंघ आपल्या महानगरपालिका क्षेत्रात मोडतात आणि भोर जो मतदारसंघ आहे विधानसभेचा त्याच्यातले मला वाटतं सहा मतदान केंद्र आपल्याकडे येतात. तर असे टोटल मिळून एक एक दोन हजार बावीसची जी यादी पब्लिश झाली होती त्याच्यामध्ये चौदा लाख शेहेचाळीस हजार एकशे एकोणपन्नास वोटर होते. पण आता जोशी साहेब जसं म्हटले की आयोगाने पुन्हा आपल्याला एकतीस पाच म्हणजे एकतीस मे अखेरपर्यंत ज्यांची नोंदणी झाली आहे ते पण मतदार गृहीत धरायला सांगितले होते. त्यानुसार त्याच्यामध्ये चोपन्न हजार पाचशे चौवेचाळीसची वाढ झाली. आता पंधरा लाख सहाशे त्र्याण्णव मतदार त्या मतदार यादीत आहेत, परंतु याच्यामध्ये काही मयत पण मतदार आहेत, म्हणजे मयतांची नावं पण त्याच्यामध्ये असतात. तर ते जर मायनस केले तर नेट मतदार जे सध्या आपण याद्या प्रसिद्ध केलेल्या आहेत तर ते चौदा लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे एकोणतीस टोटल मतदार आहेत आणि हे एक ते शेहेचाळीस प्रभागांमध्ये विभागून त्यांच्या याद्या आज रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत.
यावेळी आयुक्त तथा प्रशासक राजेश पाटील यांनी वर्तमानपत्र आणि प्रसार माध्यमातून काही गोष्टी प्रसारित करण्याचे आवाहन केले. त्या कोणत्या बाबी आहेत हे पाहूया.
म्हणजे मतदानाच्या वेळेस ज्या तक्रारी होतात की आमचं नाव ह्या एरियामध्ये नाही आहे, दुसऱ्या एरियात, म्हणजे ह्या वार्डमध्ये राहायला पाहिजे होतं, दुसऱ्या वार्डमध्ये गेलेलं आहे, अशा बऱ्याच तक्रारी असतात. तर तो एक भाग आणि दुसरं आमचं नावच नाही येत, तर हा ॲस्पेक्ट. ह्या दोन गोष्टी मतदारांसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि नंतर आपण त्याविषयी आक्षेप घेतो जेव्हा मत ॲक्च्युअल इलेक्शनच्या वेळेला जेव्हा आपण ॲक्च्युअल मत मतदान करायला जातो त्यावेळेला आपल्याला जाग येते की बाबा माझं नाव हे इथे नाही आहे तिथे आहे, किंवा इथं असायला पाहिजे होतं तिथंच गेलेलं आहे, किंवा माझं नावच नाही. तर मला वाटतं थोडा वेळ मतदार मतदारांनी देणं गरजेचं आहे. आपलं जस्ट नाव चेक करून कोणत्या वार्डमध्ये जॉग्राफिकली ते व्यवस्थित आहे का, याचं याची एक शाश्वती करून घेणं गरजेचं आहे. तर तेवढं मी आपल्या माध्यमामधून सर्व जे मतदार आहेत बंधू भगिनी त्यांना आवाहन करेल. आणि दुसरा आस्पेक्ट म्हणजे याच्यामध्ये आपल्याला जे काही हरकती नोंदवायच्या त्या कशा नोंदवायच्या. बऱ्याचदा काय होतं की त्या एरियामधले सोशल वर्कर असतील, पॉलिटिकल वर्कर असतील, हे लोक एक गठ्ठा लिस्ट घेऊन येतात आणि यांचं इकडं झालं त्यांचं तिकडं झालं अशा तक्रारी येतात, म्हणजे असे आक्षेप येतात. तर त्यामध्ये मग आम्हाला थोडं जिकिरीचं जातं ते, कारण मतदार स्वतः म्हणत असेल तर ते सगळ्यात ऑथेंटिक असतं. अदरवाईज मग हजारो लोकांचं चेक करणं, त्याचं स्थळ पाहणी करणं, it becomes tedious task आणि हा अधिकार त्या मतदाराचाच आहे. तर ही गोष्ट कम्युनिकेट होणं आणि लोकांना माहीत होणं खूप गरजेचं आहे. या दोन गोष्टींवर मी एम्फसाईज देऊ इच्छितो. आणि अदरवाईज जी ज्या पद्धतीने मतदार याद्या तयार केलेल्या आहेत तर त्या कोणत्याही प्रकारचा त्रुटी तिथे होऊ नये त्याची काळजी घेतलेली आहे आतापर्यंत. आणि यापुढे ज्या काही हरकती येतील त्यावर आम्ही बेसिकली त्याचं स्थळ पाहणी केल्यानंतर त्यावर निर्णय केल घेतला जाईल आणि तो मतदारांना पण कम्युनिकेट करण्यात येईल. फायनल निवडणुकीची जी प्रक्रिया आहे ही पूर्वतयारी आहे म्हणजे निवडणुकीसाठी, तर ती डिक्लेअर करण्याचा जो अधिकार आहे तो राज्य निवडणूक आयोगाचाच आहे. आणि मला वाटतं यामध्ये आता सध्याचं पावसाळा आणि हे सर्व बघता आता आपण एक तारखेनंतर फायनल निवडणूक यादी जी आहे, मतदारांची यादी, ती आपण पब्लिश करणार आहोत, म्हणजे यादी रेडी होणार आहे. याच्यामध्ये ओबीसीचं रिझर्वेशनचा एक भाग आहे ज्याच्याबद्दल अजून थोडी साशंकता, म्हणजे त्याच्याविषयी काय पुढे निर्णय होतील याचा अंदाज आम्हालाही नाही आणि ती एक अनसर्टनिटी आहे. दुसरी गोष्ट, निवडणूक प्रोग्राम विषयी कधी जाहीर होईल वगैरे याची माहिती या स्टेजला आमच्याकडे पालिकेमध्ये नाही आहे.
या पत्रकार परिषदेस आयुक्तांसह अतिरिक्त आयुक्त जितेंद्र वाघ, सहाय्यक आयुक्त बाळासाहेब खांडेकर, प्रशांत जोशी, उपायुक्त रविकिरण घोडके, जनसंपर्क अधिकारी किरण गायकवाड, कुशल पुरंदरे उपस्थित होते.